नमस्कार सगळ्यांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की आम्ही कुठे राहतो आणि परीचे पप्पा नेमके काय काम करतात. आम्ही राहतो पुण्यामध्ये आणि आमच्या घराजवळच मेन ट्रॅव्हल्सचं पॉईंट आहे. तर परीचे पप्पा तिथेच काम करतात. त्या ट्रॅव्हल्समध्ये जे पार्सल येतात ते उतरवून ठेवायचं, ऑफिसमध्ये ठेवायचं, असं यांचं हमालीचं काम आहे. प्रत्येक पार्सलमागे 20 रुपये असे त्यांना भेटतात. आणि ते पार्सल कोणत्या कस्टमरचं आहे त्या कस्टमरला फोन करून सांगायचं की तुमचं पार्सल आलेलं आहे. जर ते कस्टमर स्वतः घ्यायला येत असतील तर त्यांना द्यायचं आणि जर ते म्हणले तर डिलेवरी करा म्हणून, तर आमच्या रिक्षामध्ये बसत असेल तर परीचे पप्पा डिलेवरी करतात, नाहीतर मग त्यांना ऑनलाईन पोर्टर करून पाठवतात. कस्टमर स्वतः पार्सल घ्यायला आले की त्यांच्या गाडीमध्ये पार्सल ते लोड करायचं. लोड केल्यानंतरच मग ते हमालीचे पैसे आपल्याला भेटतात. तर असं काम आहे परीच्या पप्पाचं. चला तर मग.